Audio Jungle. Audio Jungle.
वाजवायचं आहे, सर्वांनी डान्स करायचा आहे. ओके, टास्क की तुम्हाला प्रत्येकाला माहिती आहे की आपण कुठेतरी काही नाही काही करत असताना सुरुवाती करणार आहोत तळ्यामळ्यात. तळ्यामळ्याच्या लाईनसाठी तुम्ही उभं राहायचे. एक साईडनी म आणि एक साईडनी त असं लिहिलेलं आहे. एका लाईनीत उभं राहायचं. सुरुवात करूया का प्रेक्षकांनो? पंच तुम्ही मध्ये मध्ये उभं राहायचं आहे. मी बोलल्यानंतर ज्यांना बाद म्हटल्यानंतर बाद करायचं आहे. हा हा तुम्ही उड्या मारायच्या आहे. डान्स करून पण कसं पण तुम्हाला जसं जमेल तसं, कारण तुम्हाला मध्ये डिस्टन्स किती आहे तळ्यात मळ्यात. सर्व मळ्यात आपण स्टार्ट करतोय. गणपती बाप्पा, चला मळ्यात आउट. ए पंच कोण कोण आहेत लक्ष द्या ना. ए आनंद आउट आहे तरी नाही, बाहेर जायचं आहे. एक पाय जरी पडला तरी आउट आणि पूर्ण उडी मारायची आहे. तळ्यात
काका.
तळ्यात
पंच पण घे.
मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हा बाद बाद बाद. एक दोन तीन बाद बाद. चला स्टार्ट. तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. बाद बाद बाद. उडी मारली, बॅलन्स गेला ना. चला मळ्यात आउट. गणित कच्चं आहे. हा अरे पाचा पाचा हा
कॅल्क्युलेटर वापरते.
आपले सहा स्टेशन आहेत, सम आपल्याला पाहिजे, बरोबर आहे. सहा गुणिले जर तेवीस केलं तर किती होणार? साई चौक चोवीस, बरोबर आहे ना. मग ते एक एक आपल्याकडे कमी आहे. मग प्रत्येक स्टेशनला तुम्ही ज्यावेळी गाणं वाजवलं तर किती येणार आहे एका स्टेशनला? सहा, बरोबर ना. मग सहा सहा लोकांनी तिथे उभं राहायचं आहे. त्याच्या विषम एकच एका याच्यामध्ये सात राहणार. पण त्याच्यानंतर ऐका, त्याच्यानंतर मी चिट्या उडवणार आहे छोट्या मुलांकडनं आणि ज्या स्टेशनचं नाव येणार तो पूर्ण संघ बाद होणार आहे.
जबरदस्त. चारच्या व्यतिरिक्त झालं का त्याला पुढे ढकलायचं आहे. त्याला तुमच्या संघात घ्यायचं नाहीये. एकदम घट्ट पकडून टाकायचं चार. आता नाही, आता मी सांगतो.
खंडेराया झाली माझी दैना दैना रे, तिच्या विना जीव माझा राहीना.
चार, पाच आणि सहा. बाय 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 बाय, तुझं नाव काय सांग. हा, आता
बाहेर व्हायचं, चला. नायगाव.
नायगाव बाद झालेला आहे. नायगाव बाहेर. स्टेशन तिथेच राहणार, स्टेशन तिथेच राहणार. आता प्रत्येक याच्यामध्ये तीन तीन लोक परत येणार आहेत. तीन तीनच परत येणार ना. तीन बाद झाले ना तिकडचे. वीस राहिले ना, चारा पंचा वीस.
दैना दैना रे, तिच्या विना जीव माझा राहीना.
या या नाला. अरे या ना, या ना, या ना. पहिला एक. ओके ओके, दोन स्पर्धक बाद. टाळ्या वाजवा की नको? अरे टाळ्या तर वाजवा. पहिला पहिला येणार त्यालाच विंडो. ठीक आहे. आता आता आपल्याकडे किती स्पर्धक राहिले आहेत? आता स्पर्धक किती आहेत? अठरा स्पर्धक आहेत, बरोबर आहे ना?
एक चिठ्ठी काढ.
बाय तूच उडव.
एक उचल खाली.
तू उडव, तू उडव.
एक उचल.
सानू काढते चिठी.
दादर बोरी कुठला?
बोरिवली. बोरिवली. काय लिहिलं? बोरवली. बोरवली बाहेर. मी शेवटपर्यंत फक्त स्पर्धक ह्या चेन मधून पाच स्पर्धक मला पुढे न्यायचे आहेत, लक्षात ठेवा. बाद कोण आहेत? चला, बाद आहेत त्यांनी जावा. चला, चिठी उडवायची आहे.
तर उडव असं उडव आणि चिठ्ठी काढ.
आता या जगावरती सगळा तुमचा अवलंबून आहे.
उडव उडव पण परत हा, उडव त्यातले एक काढ.
पैठणी काढ, काढ बाबा पैठणी.
भाईंदर भाईंदर.
भाईंदर जावा अंदर.
हे सगळे एकत्र तर बाद होतील हा. बाद बाद हो. ठीक आहे. थांबा, आता स्टेशन काढा याच्यात चिट्ट्या उडवा.
स्वरान साहेब.
एक उचल, एक उचल.
एक उचल त्यामधली दे.
तो मम्मीला बात करू नका.
नालासोपारा.
नालासोपारा बाद. समजले पाहिजे आणि पुढच्या वर्षी तशी तयारी पण झाली पाहिजे. ठीक आहे. ए यशमी, स्टार्ट करायचं आहे. नंबर वन पासून सुरुवात. स्टार्ट स्टार्ट करा. काय चालेल.
कुठून पहिला? इकडून पहिला, तिकडून पहिला.
इकडून इकडून पहिलं.
स्वतःच्या जीवाची बांधले किल्ले, मोहनरावांचं नाव घेते आत्मविश्वासाने.
पुढे द्या.
लांब आहे.
हा.
खंडाळ्याच्या घाटात गारगार पाण्याचा झरा, तिथे असतो नेहमी कडक सिंहाचा पहारा. कर्जतपासून कोकणपट्टीत भात पिकतो सारा, कल्याणचा कंपवास मर्यादित भरला सारा. दादरला असतो नेहमी पोलिसांचा पहारा, फाटकला फाटक मार्केटला आम धरा, राणीच्या बागेत विश्रांती करा. भाळकळत जाताना चढ चढतात, मार्केटच्या घड्याळात वाजले बारा. सांबारगोतीत गोटी आल्या तेरा, साहेबांच्या बंगल्याच्या वेगवेगळ्या तरा, शैलेश बारकरांचे नाव घ्यायला रुपये पडतात एकशे तेरा.
टाळ्या वाजवा.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, नामदेवांचं राव घेते सर्वांचा मान राखून. सोलत बसले होते संत्र्याचे साल, शशिकांतरावांचं नाव घेते कुंकू लावते लाल.
ओके, टाळ्या होतं वाजवा ना.
सोनाराने सोने घडविले, सुमितरावांसाठी घरदार सोडले.
ओके, ओ पंच या, पंच पंच कुठे आहेत आपले? सांगा बाद कोण कोण आहे ते? तीन स्पर्धक सांगा, सांगा लवकर नाव सांग. हा, हा.
ए निवडलेले निवडलेले निवडलेले.
आणि तुम्हाला निरोप इथे देतोय. या, तुम्ही विन आहे. तिसरा लावण्याची मम्मी आता या.
हक्के हक्के.
ठीक आहे, तीन स्पर्धकांना आपण निरोप देतो. यांच्यासाठी परत एकदा टाळ्या वाजवा. पुढच्या वर्षी पैठणीचे तुम्ही मानकरी व्हाल असं आम्ही आशा व्यक्त करतो. ठीक आहे, आता त्या उन्हामध्ये बसण्यापेक्षा मला वाटतं आम्ही हे टेबल आहे तुमच्या पुढे घेऊया. ठीक आहे, पुढचं राऊंड आपण खेळायला जात आहोत. ओके, की आपल्या तिघी भगिनी जे बसलेले आहेत, हे स्ट्रॉ जे आहेत, दररोज ते काय करत होते, स्टेशनला गेल्यानंतर थकल्यानंतर नारळाचं पाणी पित होते. पण आजच ते काय करणार आहेत की डोक्यामध्ये विणणार आहेत. पाहूया कसं. एक तर चांगला मस्तक आणि काय बोलतात तो, तुमचा गजरा जरी मावला असेल किंवा वाकडं झालं असेल तर तुम्ही बाहेर जाणार आहे. जास्तीत जास्त स्ट्रॉ टायमर लावल्यानंतर स्टार्ट करायचं आहे. एक एक ओनली एक. ठीक आहे, लक्ष ठेवा. स्टार्ट करतो. एक हातानेच घ्यायचं तुम्हाला, दोन्ही हात नाही लावायचे, एकच हात. हा केसात, आणि ते वरती असं गोल असं असं. हा ठीक आहे, हा बाई इथे साईडला.
Ready, one two three start.
एक मिनिट झालं काय बघ.
गौरी मध्ये लाव, साईडला तो पडतोय. होय, तू पण मध्ये लाव, साईडला तो पडेल.
हे फास्ट अजून पडते पडते लावलेलं.
ओके थांबा, आता हे साईडला घ्या पहिले. हे हे उचला बाहेर बरं.
मोजू का मी?
आपण पडलेले जाऊ देत, आपण एका एकाचे काढायचे आहेत.
जा काकी मोजा, काकी काकी मोजा.
काही काढ,
हे दे तरी. होय तुम्ही
हा काढले तरी चालतील. एक एक मोजा,
काय डार्लिंग.
एक दोन. ए काढू नको, हिने काढले बघा सगळे.
एक काढू नका. हा काढले तर ठीक आहे, तुमच्या हातात घ्या.
काढले तिने परत पूर्ण असे ओढून.
हे कुठचे आहेत? कोणी काढले? त्यांच्या हातातले आहेत, इथे होते ते आहेत ना.
हिने पण ओढून काढले.
मोडून काढू नका, जरा साईडला
तर काढले म्हणून. अठरा.
हे असं नाचायचं पण असतं
घ्या.
वाघ वाघमारे वहिनी अठरा.
लावून. हे टाळ्या वाजवा.
तुमच्या डोक्यातून दोन काढले.
एका डोक्यातले दोन काढले आहेत ना, यांच्या डोक्यातून दोन काढले आहेत. हा यांनी दोन फक्त माझ्याकडे दे.
हे कोणाचे आहेत?
ते तुमचे काढले आहेत फक्त, ते भूमीने ते तुम्हाला देतो.
काढू मी?
हा काढा.
बावीस.
अठरा बावीस
बावीस. आता पुढे बघा ती.
पुढे बघू.
तिथे चोवीस असतील.
त्यात किती जास्ती आहेस.
तू नको डबल होतंय.
खूप सुंदर. यांच्या बावीस आहे. इथे आपण या पैठणीच्या खेळामध्ये चांगल्या प्रकारचा वाघमारे वहिनीने, हे बघा आता पहिलं ऐका, वाघमारे वहिनीने इथपर्यंत पोहोचले म्हणून त्यांना जरी दोन पैठणी असले तरी तुम्हाला नक्की उत्तेजनार्थ प्राईज देणार. काय जरी पैठणी नसली तरी उत्तेजनार्थ त्यांना प्राईज मिळणार आहे, त्याबद्दल काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर मुले साहेब आणि हक्के साहेब जर असतील तर त्यांनी यायचं आहे. मुले साहेब दुकानावर आहेत, ते हक्के साहेब आहेत का?
ते बघा आहेत तिकडे.
या या.
हो
तुम्हाला नाही भेटले ना?
त्यांच्या मागून मागून जा. कुठे ठेवले तुम्ही?
ए काय आहे? पाणी आहे, पाणी आहे, पाणी.
कोणाला? नाही नाही, इथेच आहे, तेवढ्या एवढ्या एरियातच आहे ना.
देवाकडे काय नाही, देवाकडे काय नाही, देवाकडे काय नाही. कॅमेरामॅन कॅमेरामॅन
या या.
अरे यार, इकडे पण काय कमी.
ए श्रेयस जा.
कशी टाकायला रे?
काय? अरे काय करायचंय? ती बघा.
तिथे आहे.
नाही.
ते पुष्कळ लांब ठेवलाय, त्यांना द्या क्लूज द्या.
अरे हे पाण्याची टाकी आहे इथे.
द्या क्लूज द्या, पुस्तक जाऊ दे. हा,
त्या दोघींना पण
क्लूज द्या, कारण एवढा वेळ आपल्याला वेळ नाही आहे. शोधा शोधा, हे द्या त्यांना पटापट, त्यांना पण जायचं आहे. हे कुठे आहे ती द्या, दाखवा त्यांना दोघांना पण. हे
अरे यार, तिथे तर मी पण गेलेली.
या दोघांना पण द्या. हे
होय रे, काकी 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 काकी, ते बघा, घ्या घ्या घ्या.
काय दावा?
जोरात बोला, जोरात बोला.
प्राणवायूचे केंद्र, प्राणवायूचे केंद्र.
हा चला. लाल वाळूचे केंद्र शोधा आता.
प्राणवायूचे केंद्र म्हणजे पाणी.
सापडले नाही दिले.
सापडले सापडले.
झाड झाड.
घ्यावा प्राणवायू घ्यावा.
शोधा शोधा. शोधा शोधा, भेटेल.
हे बघा, प्राणवायू म्हणजे कुंडी आहे, कुंडी कुंडी.
कुंडी.
आता एक तर कुंडी बघितली.
दोनच दिसतात आहेत.
आहे.
अरे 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 अंकल आप भी ए धाव माझ्यासोबत इकडे.
धावा पुढचं घ्या, पुढचं. तुम्हाला पुढचं काय दिलं आहे?
समानार्थी शब्द आनंद.
आनंद. आनंद कशाला आहे बघा तुमच्यासाठी. बघा तिथे काय किती होती.
शिवम.
ए आयुष, काय काकी जोरात वाचा.
थांब दोन मिनिटं. समानार्थी शब्द आनंद. समानार्थी आनंद.
काय करायचं?
ऍडव्हेंचर शोधायचे.
आनंद गावडे. काकीला बोल आनंद गावडे.
हॅलो, समानार्थी शब्द आहे त्याला, आनंदाला समानार्थी शब्द हर्ष. हर्ष शोधा. हा, त्या कुठच्याही हर्षावर जावा तुम्ही, त्याच्या चिठ्ठी भेटते का बघा.
पड्यार पड्यार
हर्ष, हर्ष कडे जावा, धावा धावा धावा, हर्ष.
आता पड्यार पड्यार दोन
ए
देना असली तर लपवू नको रे. ए हा हा शी दुसरा पण आहे.
दोन तीन हर्ष.
ए खाली आहे रे, लपतो का वरती? ए चिटिंग आहे, वरती नाही राहायचं.
हा,
काय काकी?
नोंदणी केंद्र.
नोंदणी केंद्र कुठे आहे? आपला गेट कुठे आहे?
लॉगिंग.
काका कुठे लपवली?
अरे माझं बुक आहे ते कुठे नाही.
हो हो, तुमचा नोंदणी क्रमांक काय नाही करत.
ए, तुम्ही मदत करायला या त्यांना, तिथपर्यंत पोहोचले ना, मदत करा,
कुठे आहे यार काका लपवली?
वेळ जातोय
शोधा शोधा मिलेगी.
मिलेगा किधर मिलेगा, किसने छुपाया?
त्यांना. द्या लवकर लवकर पटापट द्या. पोहोचल्या ना दोघी पण तिकडे पोहोच. इकडे ते
आता काय आतमध्ये पण व्हिडिओ
कोण शुभम इकडे
काका वाट लागली. टी शर्ट बघा काकांच्या आतमध्येच. ओ टी शर्ट शर्ट
आणि मुलगा आहेत का मुलगा तो
यांची भेटले. जोरात बोला.
सत्यमेव जयते.
जोरात जोरात.
आता लोकांनी समोरून लोकांनी समोरून घे आता.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत, महाराष्ट्राचे आराध्य दैवत
शिवाजी महाराज.
ए पळा ना माझ्यासोबत.
आजच्या पैठणीच्या मानकरी आहेत मुलं यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक होईल. आणि तुम्ही वीर आहेत. वीर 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 पहिले तुम्ही विन झाले वीर. कोळसा कोळसा किती नाही आहे तिथे.
जिंकला तुम्ही.
इथेच पैठणी आहे तुमची. ओके, मात्र पैठणी तुम्हाला आता दाखवलं जाणार आहे आणि ह्या पैठणी परत रात्री परत तुमच्या स्टेजवरती सर्वांच्या वतीने तुम्हाला देणार आहे. फर्स्ट विनर तुम्ही आहे, फर्स्ट विनर तुम्ही आहे, सेकंड विनर ह्या वहिनी आहेत.
शिर्डी राजा. अरे काका, काका असं काका.